मालाडच्या मालवणी इथे अग्निशामक दलाच्या कार्यालयासमोर मोठा गोंधळ उडालेला बघायला मिळाला. भाजप युवा मोर्चाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मालवणीत एकत्र जमत काँग्रेसचे आमदार aslam shaikh यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलकांची प्रचंड मोठी गर्दी जमा झाली. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली. मालाड मालवणी पोलीस ठाण्यामध्ये aslam shaikh यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. आंदोलकांकडून परिसरातील aslam shaikh यांचे बॅनर्स फाडण्याचा प्रयत्न करण्यात आला.
aslam shaikh यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी सकल हिंदू समाजानं विश्व हिंदू परिषदेने केलेली आहे. आम्ही त्या ठिकाणी आमदारांनी पण त्या हिंदू समाजाच्या मागणीकरता त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि आता त्या ठिकाणी FIR करण्यासंदर्भात सीपींची डीसीपींची वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा सुरू आहे. गुन्हा दाखल केल्याशिवाय सकल हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही.
Mangal Prabhat Lodha जे एक ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी किती मोठा खोटा बोललंय हे आज समोर आलेलं आहे. त्यांनी पत्रही लिहिलं आयुक्तांना आणि जे व्हिडिओ क्लिप त्यांनी दिलेली आहे त्या व्हिडिओ क्लिपमध्ये कुठेही मी धमकी देत नाही असं सिद्ध झालेलं आहे. आज जे मोर्चा काढला, मोर्चा काढल्यानंतर त्यांचे पक्षाचे आमदार अतुल भातखळकर म्हणतात की त्यांना वाटत असेल की त्यांनी धमकी दिली नाही, पण आमच्या लोकांना वाटत आहे की धमकी आहे, तर आमदारांनी माफी मागितली पाहिजे. दबाव आणण्याचा प्रयत्न करता की खोटा गुन्हा दाखल करून घ्या. आता पोलिसांना माहित आहे की त्या स्टेटमेंटवरती गुन्हा होत नाही, तर आता त्यांचा नवीन स्टंट झालाय की बाई मी माफी मागावं.
आणि म्हणून त्यांचं हिंदुत्वाचा फुगा फुटल्यानंतर आता मराठी अमराठी करण्याचा प्रयत्न भाजप घाणेरडा करत आहे. पण भाजपला मुंबई उत्तर देईल. मुंबईमध्ये असे त्यांचे खेळ घाणेरडे चालत नाहीत.